अहो कुसुमबाई, सात आठ दिवस झाले तुम्ही येता येता येता, डा- गांजर गवत डोक्याच्यावरी झालं माय. काय? अहो तुम्हाला तीन हजार रुपये भेटले हे म- मला आनंद झालाय, पण कमसे कम वावरातले कामं तर करा ते. काय म्हणले? तीनशे रुपये? तीनशे रुपये? अहो बाई, आम्ही शेतकरी लोक आहे. तीनशे रुपये रोज देऊ राहिले तुम्हाला, काय आणखीन कमी झाला का? तीन हजारापेक्षा कमी झाला? अहो बाई, आम्ही काही एवढे भुकड लोक आहे का तुम्हाला तीन हजार रुपये द्यायला? तुमचे हात जोडतो, हे गांजरगवत लय वाढले, तेवढं करा हो. अहो आम्हाला माहिती आहे तुम्ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. आम्ही कुठं काय म्हणलो? येता का? काय म्हणल्या? पाहिन बापा, लय केवर वाढले बा तुमचे. अहो असं करू नका, गरीबाची शेती वाया जाईल बा. लय कणकण वाढ हो बाई. बाबा हात जोडतो तुम्हाला, या मग कसं बी. ठेवू का बरं? येता का उद्या? बरं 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 बरं, चालते चालते, हो हो.